दुसरा प्रश्न असा होता की ही प्रोसिजर जी आहे लॅसिक I सर्जरीची, ही काही टेक्निकली कॉम्प्लेक्स आहे?
हे टेक्निकली कॉम्प्लेक्स आहे, मतलब आत्तापर्यंत आम्ही हाताने एवढं फाईन वर्क करू शकत नाही. तर हे लेझर जो आला ते it is capable of पुष्कळ 1 micron, 2 micron precision. नाहीतर it is a completely computerized procedure आणि हार्डली 5 मिनिटात, 10 मिनिटात होऊन जाते.
बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणाल की एक भीती असते लोकांच्या मनात आणि त्या भीतीमुळेच लोक पुढे येत नाहीत. पण जेव्हा तुमच्याकडे लोक येतात, ज्यांना नंबर असेल, नंबर काढायचा आहे, त्यांचं काही काउन्सिलिंग तुम्ही करता किंवा त्यांना कशा प्रकारे ॲडव्हाइस करता, म्हणजे ते थोडेसे शांत होतील किंवा त्यांची भीती निघून जाईल?
Most of the majority patient जो येतात ते मोटिवेटेड असतात. तुम्हाला माहीत आहे, 50% ऑफ पॉप्युलेशनला चष्मा आहे. जे लोक हे मशीनमध्ये क्युअर होऊ शकतात. इंडियामध्ये 100 कोटी लोक आहेत तर 50 कोटीला नंबर आहे. एवढं मशीन नाही, एवढे डॉक्टर नाही आणि एवढे मोटिवेटेड नाही. 99% लोकाला भीती आहे. It is normal. ह्याच्यासाठी जसं ते लोक बोलतात, त्यांचे मित्रांनी केले, त्यांनी केले, नातेवाईकांनी केले, त्यांना कॉन्फिडन्स येतात. आणखीन त्यांना आम्ही समजवतात की काही घाबरायची कारण नाही, त्यांना काही पट्टी नाही लावणार, ॲडमिट नाही करणार, पण their own motivation is important.
बरोबर, मोटिवेशन तर इम्पॉर्टंट आहेच. दुसरा प्रश्न असा होता की आपण जेव्हा कुठल्याही सर्जिकल प्रोसिजरकडे जातो तेव्हा एक गोष्ट आपल्या मनात असते, त्याच्याबद्दल कॉस्ट त्याची किती आहे. तर ही प्रोसिजर खर्चिक आहे का सामान्यांना परवडण्यासारखी आहे?
हे मशीन पुष्कळ महाग आहे. 3 कोटीची मशीन आहे. चारच मॅन्युफॅक्चरर आहे वर्ल्डमध्ये, दोन अमेरिकन, दोन जर्मन आहेत. तर कोणी हे चायनाची मशीन घेऊन येऊ शकत नाही की इंडियामध्ये स्वस्तामध्ये करायचं तर सस्ती मशीन आणायचं. तर मशीनची कॉस्ट सेम आहे. तुम्ही खाजगीमध्ये टाका, सरकारीमध्ये टाका, तर कॉस्ट खाली येऊ शकत नाही. ओन्ली महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी हे सुविधा दिली आहे की त्यांनी एक हॉस्पिटलमध्ये पुरं महाराष्ट्रामध्ये टाकली आहे मशीन. ते पण जे लोक रिअली गरीब आहेत, त्यांच्याकडे केसरी राशन कार्ड व्हायला पाहिजे, त्याच्याकडे त्यांना ॲब्सोल्युटली मुफ्त सेम ट्रीटमेंट जे 50,000मध्ये होते त्यांना भेटणार. आणि जे लोकांकडे नाही आहे केसरी राशन कार्ड, ते लोक 10,000 रुपये देणार, तर same treatment, 5% better treatment than खाजगी लेझर सेंटर्स ऑल्सो त्यांना भेटणार.
Dr.Shashi Kapoor आपल्याला माहिती देत होते की लेसिक I surgery काय आहे, लेसिक I surgery कशा प्रकारे केली जाते आणि या लेसिक I सर्जरीचे फायदे काय आहेत.